शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये निवडणूक आयोगावरती बोचरी टीका करण्यात आली आहे. राहुल गांधी यांनी मतचोरीचा जो बॉम्ब फोडला त्यामुळे सगळ्यांचेच मुखवटे गळून पडलेत. ही भोळी जनता संतापून रस्त्यावरती उतरली तर आयोगाची खैर नाही. इंडिया गेट समोर निवडणूक आयोगाला जनता चापकाने फोडेल असा इशारा सामनातून दिला गेलाय. सामनामध्ये काय लिहिण्यात आलंय आपण पाहतोय. राहुल गांधी यांनी मतचोरीचा जो बॉम्ब फोडलाय त्यामुळे सगळ्यांचेच मुखवटे गळून पडलेत. मतदारांची फसवणूक करून मोदी, फडणवीस वगैरे लोक निवडणूक जिंकले. निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे याचा त्यांना विसर पडला. भोळ्या लोकांना फसवणं हे या संस्थेचं काम बनलं. ते वेगळ्याच नशेत धुंद झाले आहेत. भोळी जनता संतापून रस्त्यावर उतरली तर आयोगाची खैर नाही. इंडिया गेट समोर निवडणूक आयोगाला जनता चापकाने फोडेल, इतका अंत पाहू नये असं सामनात लिहिण्यात आलंय. आयोग म्हणजे एक भाजप पुरस्कृत बिन पैशांचा तमाशा. सध्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांचा कारभार, भाजपची चमचेगिरी पाहिली की आधीचे निवडणूक आयुक्त बरे होते असं म्हणावं लागेल.